नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, लेटेस्ट अपडेट आलेली आहे आत्ताच. तुम्ही पाहू शकता ते M B B S round टूचं seat matrix आलेलं आहे. त्याच्याविषयी अगदी तुम्हाला मी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपले महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचे एम बी बी एसचे जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये किती सीट्स प्रत्येक कॅटेगरी वाईज उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर बी डी एसच्या सुद्धा किती सीट्स उपलब्ध आहेत ते अगदी पूर्णपणे मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्याला पण याची पूर्णपणे कल्पना येईल की आपल्याला जर एम बी बी एस आता पाहिजे असेल गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटमध्ये सुद्धा, तर आपल्याला तिथे सीट्स किती आहेत त्या कॉलेजला, तर म्हणजेच आपल्याला प्रेफरन्सेस लिस्ट कशी बनवता येईल, तर कोणतं कॉलेज अगदी वरती ठेवल्यानंतर आपल्याला लगेच सीट्स अलॉट होऊ शकते. कारण इथं चॉईस फिलिंग फार महत्त्वाची आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमचा जर रँक चांगला असेल आणि तुम्ही चॉईस फिलिंग जर व्यवस्थित केली नसेल तर तुम्हाला तिथं सीट अलॉट होत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर काही विद्यार्थ्यांना, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये जे पाहिजे जे कॉलेज मिळालं नव्हतं, त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज होते की मॅडम आम्हाला पाहिजे ते कॉलेज मिळालं नाही, आमचा रँक खूप चांगला होता. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॉईस फिलिंग जर व्यवस्थित नाही केली तर ते ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग आमच्यामार्फत पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. आणि चॉईस फिलिंगसाठी सुद्धा तुम्हाला जर प्रेफरन्सेस लिस्ट पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून आमच्याकडनं चॉईस फिलिंग घेऊ शकता आणि भविष्यामध्ये तुमचं M B B S doctor होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर मी तुम्हाला अगदी झूम करून इथे दाखवते. एक नंबरचं कॉलेज जे आहे आपल्याला मुंबई या ठिकाणी, तिथे किती सीट्स आहेत तर प्रत्येक कॅटेगरी वाईज, तर तुम्ही ते पाहू शकता. मी ते तुम्हाला दाखवते. हे आत्ताच आलेलं आहे provisional seat matrix M B B S B D S government aided private, हे medical dental college group A असं हे आलेलं आहे. आत्ताच हा स्टेटस आलेला आहे. तर हे गव्हर्नमेंट कॉलेज एम बी बी एसचं मी तुम्हाला आता सांगते. तर हे जे पहिलं जे कॉलेज आहे तिथं आपल्याला कोड नंबर दिलेला आहे one one zero one. Code number पण फार महत्त्वाचा असतो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जेव्हा चॉईस फिलिंग करतो तेव्हा. आणि त्यानंतर कॉलेज दिलेलं आहे ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई. याच्याविषयी तुम्हाला अगदी पूर्ण डिटेल्समध्ये सांगते, म्हणजे तुम्ही अगदी स्क्रोल करून प्रत्येक कॉलेजचं तुम्ही अगदी व्यवस्थित पाहू शकता. तर इथे दोनशे पन्नास एवढ्या सीट्स अवेलेबल होत्या पहिल्या राऊंडमध्ये, त्यातल्या आता सेकंड राऊंडमध्ये किती अवेलेबल आहेत आपण पाहूया प्रत्येक कॅटेगरी वाईज. तर इथं तुम्हाला पाहायला मिळत असेल एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जनरलला आठ सीट्स आत्ता अवेलेबल आहेत सेकंड राऊंडला आणि वुमनला दोन सीट्स अवेलेबल आहेत. एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जनरलला फक्त एक सीट अवेलेबल आहे. विजेला आणि एन टी वनला इथं सीट्स अवेलेबल नाही, एन टी टूला पण सीट्स अवेलेबल नाही आणि एन टी थ्रीला सुद्धा सीट्स अवेलेबल नाही. आणि ओ बी सीला फक्त जनरलला एक सीट्स अवेलेबल आहे. तर अशा ह्या टोटल दहा सीट्स आहेत आपल्या जनरलला आणि वुमनला फक्त दोन सीट्स तिथे अवेलेबल आहेत. एस सी बी सीसाठी एक सीट अवेलेबल आहे जनरलला, ई डब्ल्यू एससाठी साठी सुद्धा जनरलला एक सीट्स अवेलेबल आहे, वुमनला एक सीट अवेलेबल आहे असं हे. आणि ओपनला जनरलला सोळा सीट्स अवेलेबल आहेत त्या कॉलेजला आणि वुमनला पाच आहेत. आणि त्यानंतर तुम्ही जे ऑर्फनचं पाहता तिथे एक सीट अवेलेबल आहे आणि पी डब्ल्यू डीसाठी दोन सीट्स आहे. तर तुम्ही असं अगदी व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल तर किती सीट्स अवेलेबल आहेत त्या टोटल. तर जवळजवळ फोर्टी सिक्स ह्या सीट्स आपल्याला अवेलेबल आहेत स्टेटच्या टोटल, ओके, सेकंड राऊंडला. आणि जे अदर रिझर्वेशन होतं डिफेन्स वन टू थ्री किंवा महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर, इथे एकही सीट्स तिथे अवेलेबल नाही. तर टोटल फक्त फोर्टी सिक्स ह्या सीट्स अवेलेबल आहेत सेकंड राऊंडमध्ये. जे आपण हे कॉलेज इथं दाखवलं आहे तुम्हाला मी इथं तुम्ही पाहू शकता, ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणचं हे जे कॉलेज आहे, तर त्या ठिकाणी अडीचशे सीट्समधल्या ज्या अडतीस सीट्स ह्या ऑल इंडिया कोट्याला गेल्या आणि बाकीच्या ज्या सीट्स होत्या त्यामध्ये म पहिल्या राऊंडमध्ये बऱ्यापैकी सगळ्या विद्यार्थ्यांनी तिथं सीट घेतलेले आहेत आणि आता सेकंड राऊंडमध्ये फक्त आणि फक्त फोर्टी सिक्स सीट्स या अवेलेबल आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, मला एवढंच एक तुम्हाला सांगायचं आहे की आता सेकंड राऊंडमध्ये जर आपल्याला सीट अलाउड झाली तर आपल्याला कॉलेज घेणं कंपल्सरी असतं. ही गोष्ट लक्षात घ्या. हाताशी कॉलेज घेऊन तुम्ही बेटरमेंटला थर्ड राऊंडला जाऊ शकता, पण शक्यतो सेकंड राऊंडला जे कॉलेज मिळालं ते तुम्ही घेऊन टाका, म्हणजे तुम्हाला अगदी थर्ड राऊंडला जाण्यासाठी अगदी तुम्हाला रिस्क राहणार नाही. ओके, तर ह्याप्रमाणे अगदी तुम्ही तुम्हाला मी झूम करून दाखवते. प्रत्येक कॉलेजविषयी तुम्ही अगदी व्यवस्थित पहा. ज्या विद्यार्थ्यांना अगदी सीट मॅट्रिक्स पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी मला अगदी मेसेज करू शकता. त्या विद्यार्थ्यांनासुद्धा मी अगदी व्हॉट्सअपला सीट मॅट्रिक्सचं हे पी डी एफ पूर्ण सेंड करेल, त्यांना पूर्णपणे लक्षात येईल की दुसरं जे कॉलेज आहे एल टी मेडिकल कॉलेज मुंबई ह्या ठिकाणचं, त्यानंतर S G medical college Mumbai, T N medical college Mumbai, असं हे राजीव गांधी मेडिकल कॉलेज मुंबई, B J medical college Pune, असं हे जवळजवळ पूर्ण गव्हर्मेंट कॉलेजेस मी तुम्हाला आता टोटल पूर्ण इथं स्क्रीनवरती दाखवत आहे. ते प्रत्येक कॉलेजचं अगदी झूम करून पहा, तर प्रत्येक कॅटेगरी वाईज ते सीट्स दिलेले आहेत. जनरल, वुमन, आणखीन ऑर्फनच्या दिलेल्या आहेत, पी डब्ल्यू डीच्या विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. तर प्रत्येक कॅटेगरी वाईज किती सीट्स सध्या शिल्लक आहेत सेकंड राऊंडसाठी, म्हणजे तुम्हाला अगदी प्रेफरन्सेस लिस्ट करते वेळेस व्यवस्थित कॉलेजची तुम्हाला लिस्ट कर तयार करता येईल. तुम्ही व्यवस्थित अगदी एका पेपरवरती कॉलेजची लिस्ट तयार करा आणि व्यवस्थित तुम्ही चॉईस फिलिंग करा की जेणेकरून तुमचं सेकंड राऊंडमध्ये हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन्स अलाउड झालं पाहिजे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग माझ्यामार्फत पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही अगदी मला मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट कॉल केला तरी काही प्रॉब्लेम नाही. अगदी तुम्हाला मी माझ्यामार्फत अगदी व्यवस्थित चॉईस फिलिंग तुम्हाला देईल की जेणेकरून तुमचा शंभर टक्के ॲडमिशन्स व्हायला पाहिजे. ओके, तसं हे जवळजवळ पूर्णपणे तुम्हाला मी गव्हर्नमेंटच्या कॉलेजचं पी डी एफ तुम्हाला इथं दाखवतो आणि त्यानंतर हे प्रायव्हेटचं कॉलेज एम बी बी एसचं पण इथं तुम्हाला पी डी एफ तुम्हाला पाहायला मिळेल. के जे सोमय्या मेडिकल कॉलेज मुंबई वन वन झिरो five हा कोड नंबर आहे आणि त्याच्यासुद्धा शंभर सीट्सचा इंटेक कॅपॅसिटी होती आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज तुम्ही ते पाहू शकता की किती सीट्स सध्या उपलब्ध आहेत. तर ह्या कॉलेजला सुद्धा अगदी फक्त आणि फक्त तेरा सीट्स उपलब्ध आहेत. तर सेकंड राऊंडला तर तुम्ही पाहाल शंभर ज्या सीटचा इंटेक होता तिथे फक्त तेरा सीट्स आत्ता राहिलेले आहेत. तर पहिल्या राऊंडमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी सीट घेऊन तिथे ॲडमिशन्स केलेलं आहे, त्यामुळे सेकंड राऊंडला फार आपल्याला कमी सीट्स तिथं पाहायला मिळत आहेत. तर त्यानंतर अगदी तुम्ही दुसरं कॉलेज पाहू शकता, तेरणा मेडिकल कॉलेज नवी मुंबई, तर मायंबर मेडिकल कॉलेज पुण्याचं आणि doctor V P medical college Nashik, A C P M medical college Dhule, असं हे प्रत्येक कॉलेजेस इथे प्रायव्हेट कॉलेजेससुद्धा अगदी तुम्हाला कोड नंबर सकट तुम्हाला पाहायला मिळतील. आणि त्या कॉलेजच्या नावापुढे अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी तुम्हाला तिथे सीट्स किती उपलब्ध आहेत एम बी बी एसच्या प्रायव्हेटच्या ते सुद्धा तुम्हाला अगदी पाहायला मिळेल. तर हे पूर्णपणे मी तुम्हाला इथे दाखवत आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता government college B D S, B D एसच्या सुद्धा अगदी किती गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि त्यापुढे किती सीट्स अवेलेबल आहेत ते पण तुम्हाला इथे पाहायला भेटतील. आणि त्यानंतर बी डी एस कॉलेजचं प्रायव्हेटचं सुद्धा तुम्ही ते पाहू शकता. बी डी एसचं सुद्धा प्रायव्हेटचं सुद्धा तुम्हाला कॉलेजेस किती आहे त्याचा कोड नंबर आणि प्रत्येक कॉलेजच्या समोर अगदी तुम्हाला तिथे प्रत्येक कॅटेगरी वाईजसुद्धा अगदी सीट्स पाहायला मिळतील की जेणेकरून तुम्हाला अगदी चॉईस फिलिंग करते वेळेस तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे लेटेस्ट अपडेट्स आत्ताच आलेलं आहे न्यूज, तर अगदी मी तुम्हाला लगेच व्हिडिओ करून हा तुम्हाला अगदी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला असेच नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलशी नक्कीच कनेक्ट राहा, म्हणजेच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि जे काही विद्यार्थी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करताना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की जे जेणेकरून तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत ही न्यूज लक्षात येईल आणि पाहायला मिळेल. लेटेस्ट न्यूज न्यूज येत राहतील. आणि सीट मॅट्रिक्स झाल्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंग झाल्यानंतर अलॉटमेंट कधी येतं का आणि कसे त्या पुढची प्रोसेस काय आहे ते सुद्धा अगदी प्रत्येक टप्प्यावरती मी व्हिडिओ करत असते. त्यामुळे तुम्ही अगदी ह्या आमच्या चॅनलशी कनेक्ट राहिल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या लक्षात येतील. तर ज्या विद्यार्थ्यांनी आणखीन जॉईन केलं नसेल व्हॉट्सअप ग्रुप, तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर एवढंच हे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.